मंडळी, दुःख सांगीसन दुःख जास्त वाढस. दुःख सांगीसन दुःख जास्त वाढस. ऐकिल्या, खूप चांगला विषय आहे. कारण की एकनं दुःख दुसरानं मनोरंजन, हाऊ माणूसना स्वभाव हुई जायला ते. आपण कितलाही मनथून मनमोकळा हुईसन समोरला आपलं दुःख सांगसूत, समोरला दिमाग लाईसन ते दुःख ऐकीन. आपण कितलाही त्याला मना कर, भाऊ कोणले सांगजो नको. आपण कितलाही मना कर, भाऊ कोणले सांगजो नको, तो एक ना दोन, दोन ना चार मिरची, मीठ मसाला लाईसन सांगाशिवाय रास नाही. आपला दुःखमा आपला खांद्यावर हात ठेईन, आपला डोळ्यावाटी येणारा अश्रू पण पोछीन, पण पाठमोरा हुईसन आपलावर हसाशिवाय रास नाही. पुरा मनथून, आजपर्यंत पुरा मनथून समोरलाना आदर सत्कार कोणीच करत नाही. कारण एकनं दुःख दुसरानं मनोरंजन, हाऊ माणूसना स्वभाव हुई जायेल शे. तू स्वतःला कितलाही राजा समज, पण दुसरा तोंडवाटी तुले बिचारा म्हणाशिवाय तो रास नाही. कारण एकनं दुःख दुसरानं मनोरंजन, हाऊ माणूसना स्वभाव हुई जायेल शे. विषय पटना हुई तर लाईक, शेअर करा, कमेंट करा. आणि देखी रायनो भाऊसोन मी, तुम्ही कमेंट करता नाहीत. मना एक म्हणणं आहे, जेले हुई घमंड, तोच नाही करावं कमेंट. तुमले शे का कमेंट? नाही ना? कमेंट करा. जय कानादेश.